या क्रांतिकारी सोलापूर शहरामध्ये ही चळवळ कामगारांची होती, इतकी मोठी कामगार चळवळ जी महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव लौकिक आहे, अशी कामगार चळवळीतून त्यांना गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न समजले आणि या प्रश्नावर आपण काम केलं पाहिजे म्हणून त्यांनी जो निर्धार केला, त्या निर्धाराच्या वेळेस त्यांना या सोलापूरच्या क्रांतिकारी शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ही आपली सोलापूर भूमी जी आहे ही क्रांतिकारकांची भूमी आहे. ज्या क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं अशी चार हुतात्म्यांची नगरी आहे आणि या चार हुतात्म्यांच्या नगरीमधलं जे बलिदान आहे त्या बलिदानाचं, त्यागाचं प्रतीक हा या ध्वजाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. जो ध्वज आपण आपल्या शैला म्हणून अंगावर घातलेला आहे आणि हा इथं डौलाने फडकतोय, त्या ध्वजाचं वैशिष्ट्य असं आहे की भगवा कलर हा त्यागाचं प्रतीक आहे. जे या चार हुतात्म्यांनी जे बलिदान, जे त्याग हे सोलापूरांना, सोलापूरकरांना आणि देशभराच्या देशवासियांना दाखवून दिलं, ते त्यागाचं प्रतीक घेऊन आणि दुसरं मैत्रीचं प्रतीक हे पिवळं कलरचं आहे आणि ते मैत्रीचं बंधन घेऊन भगवा आणि पिवळा असा झेंडा घेऊन तुम्हा आम्हामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन या महागाईच्या जगामध्ये, बेरोजगारीच्या जगामध्ये, सर्व समस्यांनी ग्रासलेल्या याच्यामध्ये आणि विकासाची कुठेच आपल्याला यथोचित कुठेच आपल्याला आशा राहिलेली नाही. अशा.